Hello friends, welcome to Infertility Solution. तर तुम्ही कसे आहात? मस्त मजेत असाल. तर खूप दिवसानंतर आपला आज हा व्हिडिओ आलेला आहे. जसं की तुम्ही थंबनेल पाहिलंच आहे कुठल्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर तुमची पाळीची तारीख ही मिस झालेली आहे. जर तुमची रेग्युलर इरेग्युलर असेल तर पाळीची तारीख ही मिस झाली आहे आणि तुम्हाला कसे तरी थोडेफार सिम्पटम्स असे जाणवत आहेत, पण तुम्हाला नक्की माहीत नाही की तुम्ही प्रेग्नंट आहात की नाही. तर हाच व्हिडिओ आहे, याच्यामध्ये तुम्हाला थोडीफार कल्पना येईल की नेमकी लक्षणं कुठली असतात, टेस्ट कधी करायची आणि सगळ्या गोष्टी खूप. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सगळ्यात पहिल्यांदा जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून टाका, कारण हा आपला इन्फर्टिलिटीच्या रिलेटेड चॅनल आहे. ज्या काही pregnancy ची जी जर्नी असते आपली, त्याच्यामध्ये pregnancy ट्राय करण्यासाठी खूप साऱ्या टिप्स, pregnancy कन्सिव्ह झाल्यानंतर काय करायचं, काय काळजी घ्यायची, या याचीसुद्धा सिरीज मी लवकर आणणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करून टाका. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जे काही तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही मला खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर चला आपण आता व्हिडिओला सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर जर तुमची पाळी ही रेग्युलर असेल किंवा नियमित असेल, कधीही चुकत नसेल, एखाद दुसरा दिवस तर चालतो पण येतच असेल आणि तुमची पाळी जर मिस झाली आहे तर तुम्हाला काय करायचं आहे आणि काय लक्षणं दिसतात, लक्षणं कधी दिसतात हे आपण आता बघूयात. तर कसं असतं, एखाद्या महिलेचं मासिक पाळीचं चक्र हे अठ्ठावीस दिवसाचं असेल. आता इथं तुम्ही तुमचं मासिक पाळी किती दिवसांनी येते, तुम्हाला किती म्हणजे महिन्याला येते, दीड महिन्याला येते, हे तुम्ही दिवस इथं तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. जर तुम्हाला मासिक पाळी ही अठ्ठावीस दिवसांनी येत असेल तर तुम्हाला पाळीच्या चौदाव्या दिवशी तुमचं हे अंड फुटतं. अंड फुटून स्त्रीबीज बाहेर येतं आणि ह्या स्त्रीबीजाचं पुरुषाच्या शुक्राणूसोबत मिलन मिलन होतं आणि कुठंतरी पुढे जाऊन एक छोटासा गर्भ तयार होतो आणि हा इम्प्लांट होतो. तर ही जी implantation ची जी प्रक्रिया आहे किंवा आपण याला मराठीत आरोपण असं म्हणतो, तर ही प्रक्रिया पिरियड आपली एक्सपेक्टेड डेट जेव्हा असते त्याच्या एक चार पाच दिवस अगोदर सुरू होते. म्हणजे ही व्हॅरी करते प्रत्येक महिलेनुसार. ovulation तुमचं कधी होतं, तो गर्भ नलिकेतून खाली यायला किती वेळ असतो, तर याच्यानुसार अंदाजे चार पाच दिवस पिरियड एक्सपेक्टच्या तुमची implantation प्रोसेस सुरू होत असते. तर हे implantation प्रोसेस झाल्यानंतर आपल्या शरीरातून लक्षणं दिसायला सुरू होतात. तर ही लक्षणं अशी असतात की तुम्हाला लघवीला वारंवार येत असेल, म्हणजे जर तुम्ही दिवसातून एक तीन वेळा जात असाल लघवीला तर तुमची कुठंतरी फ्रिक्वेन्सी आहे किंवा लघवीला जाण्याची संख्या ही जरा वाढते.
खूप वेळा असं वाटतं की आपलं ब्लॅडर फुल झालं आहे, आता आपल्याला युरिनेट करायचं आहे, हे सुद्धा एक pregnancy कन्सिव्ह झालेल्याचंच लक्षण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची टेस्ट चेंज झाली आहे, म्हणजे तुम्हाला काही खावंसं वाटत नाही किंवा तुम्हाला खूप जास्त भूक लागते आहे, भुकेवर तुमचा कंट्रोल ना नसल तर हे सुद्धा एक pregnancy चं लक्षण आहे. आणि अजून एक लक्षण जर सांगायचं गेलं तर तुम्हाला असं हातपाय दुखतायत किंवा अंग दुखतंय जे तुम्हाला अगोदर नव्हतं. कुठंतरी कन्सिव्ह झाल्यानंतर आपल्या युटेरसकडे किंवा गर्भाशयाकडे आपला जो रक्ताचा जो प्रवाह असतो तो वाढतो आणि या कारणामुळे आपल्याला क्रॅम्प्स येतात, म्हणजे हातपाय दुखतं. एक असं फ्लू झाल्यावर आपल्याला सर्दी वगैरे झाल्यास कसं अंगदुखी होते, सेम तशा प्रकारे आपल्याला होऊ शकतं. तर हे सुद्धा कुठेतरी गर्भधारणा झालेल्याचंच एक लक्षण आहे. तर हे लक्षण तुम्हाला नेमके कधीपासून जाणवायला लागतात? जसं तुम्ही तुमचं implantation होतं, implantation झाल्यानंतर एक एच सी जी हार्मोन असतो तो आपल्या शरीरातून रिलीज होतो. हा हार्मोन तेव्हाच बनतो जेव्हा बाळाचा प्लासेंटा बनलेला असतो, म्हणजे कुठंतरी हे implantation झालेलं असतं. implantation म्हणजे काय, जर तुम्हाला मोठा व्हिडिओ आपला बनलेला आहे तुम्ही तो बघा, त्याच्यात तुम्हाला आयडिया येईल, कल्पना येईल नेमकं implantation म्हणजे काय असतं, काय काय होतं आपल्या शरीरात. तर हे चेंजेस तुम्हाला implantation झाल्यानंतरच जाणवतात. म्हणजेच तुमची पाळी मिस झाली आहे, मिस झाल्यानंतर एक दोन चार दिवसानंतर तुम्हाला हे सिम्पटम जाणवू शकतात. मग तेव्हा तुम्ही आपल्या शरीराकडे नीट लक्ष द्या, ही सिम्पटम कशाची आहेत. जर पाळी आलीच नाही तर पाळी मिस झाल्यानंतर सात ते आठ दिवसांनी जर तुमची रेग्युलर सायकल असेल तर तुम्ही pregnancy टेस्ट करू शकता. आणि कधीकधी असं होतं की हा जो एच सी जी हार्मोन आहे हा लघवीमध्ये यायला थोडासा वेळ लागतो, म्हणून तुम्ही एकदा pregnancy टेस्ट करा. एक जरी हलकी लाईन आली, फेंट लाईन आली तर तुम्ही ती टेस्ट एक तीन चार दिवसांनी परत रिपीट करू शकता. नक्की तिथं एक डार्क लाईन येईल, कारण एच सी जी युरिनमध्ये यायला थोडासा वेळ लागतो. तर हाच होता आपला आजच्या व्हिडिओचा विषय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जे काही तुमच्या मनातील प्रश्न असतील, शंका असतील, खाली कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. आणि हो, आता आपण लवकरच नवीन व्हिडिओ नवीन विषयावर घेऊन येणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला जोडून राहा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटूया आपण एक अशाच नवीन आपल्या pregnancy च्या विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.